हा ह्या म्हणजे ह्या रूमचा पुन्हा मॅनेजर आहे ह्यांच्या इथं जे पिझ्झा येतात आज त्या लहान बाळाने पिझ्झा खाल्ला म्हणजे नॉर्मल बाईक त्याने अक्षरशः दिवसभरात एवढ्या उलट केल्या म्हणून शोधत ज्या स्विगीवर आणि झोमॅटोवर ज्या ॲड्रेस टाकलेला आहे त्या ॲड्रेसवर हे गेलं दोन तास झाले शोधत आहे की बाबा इथं भेटाल तिथं भेटल ह्या पद्धतीत त्यांना शोधत आली त्याच्यानंतर ह्यांचा स्टोअर भेटला आम्हाला स्टोर भेटल्यानंतर प्रतिका सांगितले यांच्या भाज्या ज्या तुम्ही बघू शकता ह्यांचा लोगो आहे ईट क्लब वेगळाच लोगो आहे ईट क्लब म्हणजे काय खा आणि खायला कसला जातात पदार्थ हे टॉमॅटो जे तुमच्या पिझ्झा साठी वापरले जातो हे टॉमेटो शिमला मिरची पण इंग्लिश मध्ये ब्रोखली आणि ऑफर तेल गरम त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे तुम्हाला सॉसेस आणि जे काय भेटत त्याला पाणी सुटलंय पाणी सुटलेलं आहे ऑइल ह्याला हे जो तुम्ही पिझ्झा आणि हे सगळं खाताय ऑनलाईन ऑर्डर करून हे मसाले हे झाले ह्याच्यानंतर सगळ्यात भारी सगळ्यात पंकज पंकज भाजी आणि सगळ्यात भारी तुम्हाला आवडणार पदार्थ म्हणजे चिकन त्या चिकन मध्ये वास घेऊत नाही वास एखाद गटारात पडलेलं कि सडलेलं मा ना तसा वास येतो हे यांचे सगळे चिकनचे अंडी तुमची पाणी सांडतय अंड्यांमधून बॉइल अंडी बॉइल अंडी त्याच्यानंतर बोलतात ते आम्ही स्कूल सॉसेस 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 काय माहिती नाही